नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज कानपूर दौऱ्यावर, देशातल्या पहिल्या कौशल्य संस्थेची करणार पायाभरणी. वीज निर्मितीसाठी देशातला पहिला सांडपाणी पुनर्वापराचा नागपूर पॅटर्न राज्यभर राबवण्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. विदर्भ आणि मराठवाड्यातल्या 5,000 गावांच्या शाश्वत विकासासाठी 4,000 कोटी रुपयांच्या योजनेला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रारंभ. 19 नगरपरिषदा आणि 2 नगरपंचायतींच्या तिसऱ्या टप्प्यातल्या निवडणुकीत 73% मतदान, आज मतमोजणी. दहशतवादाविरुद्धच्या लढाईत काश्मीरमध्ये हुतात्मा झालेल्या पुण्याच्या सौरभ फराटे यांच्यावर लष्करी इतमामात आज अंत्यसंस्कार. बेल्जियमचा 2-1 गोलनं पराभव करत भारतानं जिंकला ज्युनियर हॉकी विश्वचषक, पंतप्रधानांकडून अभिनंदन. आणि चेन्नई क्रिकेट कसोटीत भारताचे इंग्लंडला जशास तसं उत्तर, लोकेश राहुलचं द्विशतक एका धावेनं हुकलं. आता सविस्तर वृत्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज उत्तर प्रदेशातल्या कानपूरमध्ये भारतीय कौशल्य संस्था या पहिल्या वहिल्या संस्थेची पायाभरणी करणार आहेत. सिंगापूरच्या इन्स्टिट्यूट ऑफ टेक्निकल एज्युकेशन या संस्थेच्या भेटीदरम्यान मोदी यांनी कौशल्य संस्थेची संकल्पना मांडली होती. केंद्रीय कौशल्य विकास आणि उद्यमशीलता मंत्रालयातर्फे देशातली ही पहिली संस्था उभारण्यात येणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज भाजपाच्या प्रचारसभेत देखील उपस्थित राहणार आहेत. कानपूरच्या बाहेरील भागातल्या निराला नगर मैदानात या सभेची संपूर्ण तयारी करण्यात आली असून चोख सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे. सांडपाण्याचा पुनर्वापर करून पर्यावरण संवर्धनाला हातभार लावणारा नागपूर पॅटर्न राज्यातल्या सर्व वीज उद्योगांमध्ये वापरला जाईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. सांडपाणी पुनर्वापर प्रकल्पाचं लोकार्पण करताना ते काल नागपूरमध्ये भांडेवाडी इथं बोलत होते. पाण्याच्या आर्थिक मूल्याचं महत्त्व ध्यानात घेऊन प्रत्येक थेंबाचा पुनर्वापर होणं गरजेचं आहे. नागपूर पॅटर्नमध्ये 130 दशलक्ष घनमीटर क्षमतेच्या शुद्ध पाण्याची बचत होऊन ते सुमारे 9 लाख नागरिकांसाठी उपलब्ध झालं आहे. नागपूर महापालिका आणि महानिर्मिती यांच्या संयुक्त सहभागातून उभारलेल्या 195 कोटी रुपयांच्या या प्रकल्पामुळे रोजगार निर्मिती होणार आहे. तसंच वैनगंगा नदीचं प्रदूषण कमी व्हायलाही मदत होणार आहे. या पॅटर्ननुसार सोलापूरच्या NTPC वीज प्रकल्पासाठी उजनी धरणातल्या शुद्ध पाण्याऐवजी प्रक्रिया केलेल्या पाण्याचा वापर केला जाईल. तसंच नांदेड शहरातल्या सांडपाण्यावर प्रक्रिया करून परळी वीज केंद्रासाठी पाणी वापरलं जाईल, अशी ग्वाही त्यांनी दिली. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी, ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यावेळी उपस्थित होते.
जल आणि वायू प्रदूषण दूर करणारा हा देशातला ऐतिहासिक प्रकल्प असून त्यामुळे पंतप्रधानांच्या स्वच्छ भारत अभियान या संकल्पनेला मोठा हातभार लागला आहे, असं गडकरी म्हणाले. देशभरातल्या 70 प्रकल्पांसाठी हा नागपूर पॅटर्न वापरण्याचा संकल्प त्यांनी व्यक्त केला. विदर्भ आणि मराठवाड्यातल्या 5000 गावांच्या शाश्वत विकासासाठी 4000 कोटी रुपयांची नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना सुरू झाल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल हिंगोली जिल्ह्यात केली. जिल्ह्यातल्या कडोली या गावी दिवंगत खासदार नानाजी देशमुख यांच्या जन्मशताब्दी सोहळ्यात ते बोलत होते. हिंगोली जिल्ह्यात कौशल्य विकास केंद्र कार्यान्वित करण्यासाठी 5 कोटी रुपये देण्याचं त्यांनी यावेळी जाहीर केलं. जिल्ह्याचा 15,000 हेक्टर सिंचन अनुशेष भरून काढण्यासाठी 1700 कोटी रुपयांच्या निधीचा प्रस्ताव शासनाकडून पाठवण्यात आल्याचं ते म्हणाले. डिजिटल कनेक्टिव्हिटी देऊन राज्याचा ग्रामविकास साधण्याचं आणि त्यातून राष्ट्रविकास साधण्याचा नानाजी देशमुख यांचं स्वप्न साकार होईल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. देशमुख यांच्या जन्मगावी झालेल्या या कार्यक्रमाला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरकार्यवाह भैयाजी जोशी, नवी दिल्लीच्या पंडित दीनदयाळ शोध संस्थानचे अध्यक्ष वीरेंद्र सिंहजी, आमदार तानाजी मुटकुळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सौर ऊर्जा तंत्रज्ञान वापरामुळे पर्यावरणपूरक जीवनशैलीकडे वाटचाल होईल आणि उद्योग तसंच रोजगार निर्मिती होईल असं प्रतिपादन केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांनी केलं. ठाणे जिल्ह्यात डोंबिवली जिमखाना इथं उभारण्यात आलेल्या सौर ऊर्जा प्रकल्पाचं उद्घाटन काल जावडेकर यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. सौर ऊर्जा ही विज्ञानानं दिलेली अनमोल देणगी आहे असं ते म्हणाले. विमुद्रीकरण मुद्द्याचं विरोधक मुद्दाम राजकारण करत आहेत असं ते म्हणाले.
काळा पैसा आणि भ्रष्टाचार हा समाजाला लागलेला कॅन्सर आहे आणि तो कॅन्सर रद्द नाहीसा करायचा असेल तर असं एक जोरदार पाऊल उचललं पाहिजे याची गरज होती. आणि आज आम्हाला अतिशय आनंद आहे की सबंध देश आज मोदीजींच्या बरोबर आहे, या पावलाच्या बरोबर आहे. 50 दिवस निश्चित थोडा त्रास होणार आहे, पण तो लोकांनी आनंदाने सहन केला.
विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर देशभरात काळ्या पैशाविरोधात केलेल्या कारवाईत करोडोंची संपत्ती समोर आली आहे. इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळावर काल एका प्रवाशाकडून सुमारे 32 लाख रुपये किमतीचं सोनं जप्त करण्यात आलं. त्याच्याकडून 2,77,000 रुपयांच्या जुन्या नोटाही जप्त करण्यात आल्या. आंध्र प्रदेशच्या भ्रष्टाचारविरोधी पथकानं अतिरिक्त अबकारी आयुक्त लक्ष्मण भास्कर यांच्या घरी टाकलेल्या छाप्यात संपत्तीबरोबरच 7 लाख किमतीच्या 2000 रुपयांच्या नव्या नोटा जप्त केल्या. हैदराबाद शहरातही काळ्या पैशाविरोधातल्या कारवाईत प्राप्तिकर विभागानं 66 लाख रुपये किमतीच्या 2000 रुपयांच्या नव्या नोटा जप्त केल्या आहेत. मध्य प्रदेशच्या शहाडोल इथून पोलिसांनी दोघांना 2000 रुपयांच्या बनावट नोटा छापण्याच्या आरोपाखाली अटक केली आहे. आरोपींकडून प्रिंटर आणि स्कॅनर जप्त करण्यात आला आहे.
राज्यातल्या 19 नगरपरिषदा आणि 2 नगरपंचायतींच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी काल सरासरी 73% मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. तिसऱ्या टप्प्यातल्या या निवडणुकीची मतमोजणी आज सकाळी 10 वाजल्यापासून सुरू होणार आहे. काल मतदान झालेल्या तिसऱ्या टप्प्यात औरंगाबाद, नांदेड, भंडारा आणि गडचिरोली जिल्ह्यांमधल्या 19 नगरपरिषदा आणि 2 नगरपंचायतींचा समावेश आहे. या निवडणुकीत एकूण 409 सदस्यांसाठी 1947 तर थेट नगराध्यक्षपदाच्या 19 जागांसाठी 111 उमेदवारांचं भवितव्य आज निश्चित होणार आहे. काश्मीरमधल्या पंपोर परिसरात दहशतवाद्यांशी लढताना हौतात्म्य पत्करलेल्या जवान सौरभ फराटे यांचा पार्थिव देह काल रात्री 9 वाजता विशेष विमानानं पुण्यात आणण्यात आला. पुण्याचे महापौर प्रशांत जगताप यांच्यासह लष्कराचे वरिष्ठ अधिकारी आणि जवानांनी फराटे यांच्या पार्थिवावर पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केलं. त्यानंतर त्यांचा पार्थिव देह त्यांच्या फुरसुंगी इथल्या निवासस्थानी नेण्यात आला असून आज सकाळी भेकराई नगर इथं त्यांच्यावर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. फराटे यांच्या वीरमरणामुळे फुरसुंगी परिसरावर शोककळा पसरली असून आपल्या या सुपुत्राचं अंत्यदर्शन घेण्यासाठी नागरिकांची रीघ लागली आहे. सौरभ फराटे हे 13 वर्षांपूर्वी सैन्यात भरती झाले होते. त्यांचा धाकटा भाऊ रोहित फराटे हा देखील सैन्य दलात सेवा बजावत आहे. हैदराबादमधल्या दिलसुखनगर स्फोट प्रकरणी हैदराबादच्या NIA न्यायालयात आज दोषींच्या शिक्षेची सुनावणी होणार आहे. या दुहेरी बॉम्बस्फोट प्रकरणी न्यायालयानं 13 डिसेंबरला इंडियन मुजाहिदीनच्या यासीन भटकळ आणि अन्य 4 जणांना दोषी ठरवलं होतं. फेब्रुवारी 2013मध्ये झालेल्या या घटनेत 18 जणांचा मृत्यू झाला होता आणि 100हून अधिक जखमी झाले होते. विशेष NIA न्यायालयानं भटकळ आणि अन्य चौघांना भारतीय दंड संहितेच्या शस्त्र अधिनियमन बेकायदा कारवाया प्रतिबंधक अधिनियमातल्या विविध कलमांखाली दोषी ठरवलं आहे. या प्रकरणातला मुख्य सूत्रधार रियाज भटकळ अद्यापही फरार असून अन्य आरोपी न्यायालयीन कोठडीत आहेत. लोकशाहीमुळे सामान्य माणसांचा आवाज जिवंत आहे हे आपण सर्वांनी विसरू नये. आजची राजकीय परिस्थिती हुकुमशाहीकडे झुकत चालल्याचा आरोप पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांनी केला.
परभणी इथं आयोजित 13व्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विचार साहित्य संमेलनाच्या उद्घाटनप्रसंगी ते काल बोलत होते. अण्णाभाऊंनी उपेक्षित माणूस साहित्यात आणला, मात्र अण्णाभाऊ साहित्यात उपेक्षित राहिल्याची खंत कवाडे यांनी यावेळी व्यक्त केली. अण्णाभाऊंना ज्ञानपीठ पुरस्कार द्यायला हवा अशी मागणीही त्यांनी यावेळी केली. आजच्या समतेच्या सामाजिक आंदोलनात अण्णाभाऊंचं साहित्य प्रेरणादायी आहे असं प्रतिपादन संमेलनाचे अध्यक्ष कॉम्रेड किशोर ढमाले यांनी केलं. रॅली काढून संमेलनाला सुरुवात करण्यात आली. या एकदिवसीय संमेलनात परिसंवाद, व्याख्यान, कविसंमेलन आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत नाविन्यपूर्ण शिक्षण मिळावं या हेतूनं वाशिम जिल्ह्यातल्या सोमठाणा इथं डिजिटल शाळा बांधण्यात आली आहे. या शाळेचा उद्घाटन सोहळा काल जिल्हा परिषद अध्यक्षा हर्षाताई देशमुख आणि जिल्हाधिकारी राहुल द्विवेदी यांच्या हस्ते झाला. या शाळेला लोकसहभागातून 45,000 रुपये निधी तसंच सर्व शिक्षा अभियानातून 8,24,000 रुपयांचा निधी प्राप्त झाला आहे. या निधीतून शाळेत 2 डिजिटल कक्ष तयार करण्यात आले आहेत.
या ठिकाणी हा जो आजचा जो भौतिक परिसर दिसत आहे हा सर्व मी गावकऱ्याच्या 100% सहभागातून आज जवळपास 3 वर्षामध्ये 9 लाखापर्यंत लोकसहभाग या शाळेसाठी उपलब्ध केला आणि ज्या भौतिक सुविधा होत्या त्या भौतिक सुविधेचा मी या शाळेच्या पूर्ण करून घेतल्या आणि त्यानंतर आमच्या शैक्षणिक प्रगत महाराष्ट्राच्या धोरणानुसार आम्ही ही डिजिटल शाळा बनवून त्या मुलांना ज्ञानरचनावादी पद्धतीनं शिक्षण देऊन ते मुलं 100% प्रगत करण्याचा प्रयत्न करीत आहोत.
नवीन पिढीनं वेगवेगळ्या पद्धतीचे कथासंग्रह वाचावे तसंच पुस्तकांमध्ये साहित्याचा आणि संगीताचा कोश दडलेला असतो असं प्रतिपादन ज्येष्ठ पत्रकार आणि साहित्यिक विजय कुवळेकर यांनी केलं. नटश्रेष्ठ जयशंकर दानवे यांच्या कन्या जयश्री दानवे यांच्या 4 पुस्तकांचं प्रकाशन काल झालं, त्यावेळी ते बोलत होते. नवीन पिढीनं वेगवेगळी पुस्तकं वाचली पाहिजेत असं संगीताचार्य सुधीर पोटे यांनी सांगितलं. लेखिका दानवे यांची 14पेक्षा अधिक पुस्तकं प्रकाशित झाली आहेत. या पुस्तकांमध्ये दानवे यांनी रवींद्रनाथ टागोर, कुसुमाग्रज, इंदिरा संत अशा एकूण 30 साहित्यिकांचा समावेश केला आहे. आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबतची माहिती जाणून घेऊया.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईतर्फे 36 जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज पाठवण्याची मुदत वाढवण्यात आली असून 20 जानेवारी 2017 पर्यंत सायंकाळी 5 वाजेपर्यंत अर्ज प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र PB मार्ग वरळी मुंबई 30 या पत्त्यावर पाठवावेत. अर्ज आणि अधिक माहिती www.ddkmumbai.org या संकेतस्थळावर उपलब्ध.
बलाढ्य बेल्जियमवर 2 विरुद्ध 1 गोलनं मात करत भारतानं काल ज्युनियर विश्वचषक हॉकी स्पर्धेच्या अजिंक्यपदाला गवसणी घातली. लखनौ इथं झालेल्या अंतिम सामन्यात भारतानं सुरुवातीपासून चमकदार खेळ करत तब्बल 15 वर्षांनंतर या स्पर्धेचं जेतेपद पटकावलं. यापूर्वी 2001 मध्ये भारतीय संघानं अजिंक्यपद मिळवलं होतं. सामना सुरू होताच 8व्या मिनिटाला गुरजंत सिंगनं पहिला तर 22व्या मिनिटाला सिमरनजीत सिंगनं दुसरा गोल नोंदवला. सामन्याच्या अखेरच्या क्षणी मिळालेल्या पेनल्टी कॉर्नरवर बेल्जियमनं त्यांचा आणि एकमेव गोल नोंदवला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विजयी भारतीय संघाचं अभिनंदन केलं आहे. हा विजय म्हणजे भारतीय हॉकीच्या उज्ज्वल भविष्याचे संकेत आहेत. यामुळे तरुणांमध्ये हॉकीची लोकप्रियता वाढेल अशी प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली आहे. चेन्नई इथं चालू असलेल्या पाचव्या आणि अंतिम क्रिकेट कसोटीत काल तिसऱ्या दिवसअखेर इंग्लंडच्या पहिल्या डावातल्या 477 धावांना भारतानं जशास तसं उत्तर दिलं. कालचा खेळ संपला तेव्हा भारतानं 4 बाद 391 धावा केल्या असून अद्याप भारत 86 धावांनी पिछाडीवर आहे. बिनबाद 60 धावांवर खेळ सुरू करताना लोकेश राहुल आणि पार्थिव पटेल यांनी इंग्लंडच्या गोलंदाजांचा समाचार घेत आपली अर्धशतकं पूर्ण केली. या जोडीनं 150 धावांची भक्कम सलामी दिल्यानंतर पटेल 71 धावांवर बाद झाला. त्यानंतर मात्र कर्णधार कोहली आणि चेतेश्वर पुजारा फारशी चमक दाखवू शकले नाहीत. कोहली 15 तर पुजारा 16 धावांवर तंबूत परतले. राहुलनं आपलं चौथं कसोटी शतक पूर्ण केलं. कोहली बाद झाल्यावर आलेल्या करुण नायरनं खेळपट्टीवर जम बसून राहुलला साथ देत धावफलक हलता ठेवला. दमदारपणे फलंदाजी करणारा लोकेश राहुल द्विशतकापर्यंत पोहोचला, पण तो 199 धावांवर असताना घाईनं मारलेल्या फटक्यात झेलबाद झाला. दिवसअखेर नायर 71 तर मुरली विजय 17 धावांवर नाबाद राहिले. इंग्लंडतर्फे ब्रॉड, मोईन अली, स्टोक्स आणि रशीद यांनी प्रत्येकी एक बळी मिळवला. हवामान. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील अशी शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज कानपूर दौऱ्यावर, देशातल्या पहिल्या कौशल्य संस्थेची करणार पायाभरणी. वीज निर्मितीसाठी देशातला पहिला सांडपाणी पुनर्वापराचा नागपूर पॅटर्न राज्यभर राबवण्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. विदर्भ आणि मराठवाड्यातल्या 5000 गावांच्या शाश्वत विकासासाठी 4000 कोटी रुपयांच्या योजनेला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रारंभ. 19 नगरपरिषदा आणि 2 नगरपंचायतींच्या तिसऱ्या टप्प्यातल्या निवडणुकीत 73% मतदान, आज मतमोजणी. दहशतवादाविरुद्धच्या लढाईत काश्मीरमध्ये हुतात्मा झालेल्या पुण्याच्या सौरभ फराटे यांच्यावर लष्करी इतमामात आज अंत्यसंस्कार. बेल्जियमचा 2-1 गोलनं पराभव करत भारतानं जिंकला ज्युनियर हॉकी विश्वचषक, पंतप्रधानांकडून अभिनंदन. आणि चेन्नई क्रिकेट कसोटीत भारताचं इंग्लंडला जशास तसं उत्तर, लोकेश राहुलचं द्विशतक एका धावेनं हुकलं. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी 11:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.